मित्रांनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईट नसले सुद्धा मोटर चलते त्या सौर ऊर्जा दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ह्या उन्हावरती सौर ऊर्जा आहे, यावरती ऊन पडल्यावरती मोटर चलते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ही सौर ऊर्जा आहे. हे बघा मित्रांनो, दोन आहे, ही पण आहे आणि पलीकडे पण आहे मित्रांनो. याला लाईटीची गरज नाही, मोटर यावरती चलते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथं विहीर आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला विहीर दाखवतो आमची. हे बघा मित्रांनो, विहीर किती खोल आहे. हे मित्रांनो, इकडे आमचे घर आहे. तर मित्रांनो, रुपाली काय करते आपण बघूया, चला. तर मित्रांनो, हे आमचे घर आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आमचे घर आहे.
कोणचा?
हे बघा मित्रांनो, रुपाली काय करते. हे बघा मित्रांनो, रुपाली चपात्या करणार आहे आता बट्ट्या. कोणाकोणाला बट्ट्या आवडते ते सांगा मित्रांनो.